CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी मोर्चास पाठिंबा. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी जिल्हाभरात आंदोलन करण्यात येत आहे. त्यात चोपडा येथील तलाठी महासंघाच्या वतीने निवेदन देऊन आंदोलनास पाठिंबा दिला आहे. यावेळी चोपडा तलाठी महासंघाच्या वतीने नायब तहसीलदार धनगर जिल्हा प्रतिनिधी अमोल सोनवणे, उपाध्यक्ष दीपाली इशी, निलेश पवार, SS Mahajan, VP Patil, Bhushan Patil, Nitin Manore यांच्यासह तलाठी महासंघाच्या सदस्य यांच्या उपस्थितीत यांना निवेदन दिले. यावेळी सर्व तलाठी महासंघ उपस्थित होते व जिल्हावरती विविध मागण्यांसाठी नेणाऱ्या मोर्चास पाठिंबा देण्यासाठी निघाले आहेत. सिटी इंडिया न्यूजसाठी विश्वास वाडे, प्रतिनिधी, चोपडा.
आपण सहभागी झाले, काय आपल्या मागण्या आणि त्या निवेदन कसं दिलं आपण?
महाराष्ट्र राज्य तलाठी संघाच्या आणि जळगाव जिल्हा तलाठी संघाच्या निर्देशानुसार चोपडा तालुका तलाठी संघ आज रोजी 9/7/2025 रोजी हा कामबंद आंदोलन वगैरे नसून हा फक्त एक मोर्चा आहे. शासकीय कर्मचाऱ्यांच्या ज्या विविध मागण्या बऱ्याच दिवसांपासून, बऱ्याच वर्षांपासून शासन स्तरावर प्रलंबित आहेत, त्या मागण्यांकडे शासनाचं लक्ष वेधण्यासाठी हा मोर्चा काढण्यात आलेला आहे. यामध्ये राज्य मध्यवर्ती सरकारी नोकरांची जी कर्म संस्था आहे, संघटना आहे, त्या संघटनेच्या निर्देशानुसार संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हा प्रत्येक जिल्ह्यामध्ये, प्रत्येक तालुक्यामध्ये हा 2 ते 3 या वाजेच्या दरम्यानमध्ये हा मोर्चा काढण्यात आलेला आहे. याच्यामध्ये कुठल्याही नागरिकांचं काम या ठिकाणी बंद नसून काम चालू आहे, परंतु या छोट्याशा मोर्चाच्या माध्यमातून शासनाचं लक्ष वेधून आपल्या शासकीय कर्मचाऱ्यांच्या मागण्या शासनाकडून प्राप्त करून घेण्याचा हा आमचा सर्व संघटनेचा मानस आहे. धन्यवाद.